शेतकरी मित्रांनो नमस्कार. जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ खास करून आपण केळी पिकावरती बनवत आहोत आणि केळी पिकामध्ये जो सिगाटोका रोग आहे तो रोग केळी पिकामध्ये का येतो, आल्यानंतर त्याची लक्षणे कोणकोणती असतात केळी पिकामध्ये, त्याचा प्रसार कशा द्वारे होतो आणि तो रोग आपल्याला कशा प्रकारे कंट्रोल करायचा आहे याची सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळं तुमच्याकडे जर केळी पीक असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला ही माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर केळी उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर पुढे जाऊया आणि पुढे जाण्या अगोदर एक छोटीशी सूचना पाहूया. आपल्याकडे वेगवेगळ्या पिकांचे शेड्यूल आहेत. सोयाबीन, ऊस, कांदा, कोथिंबीर, गहू, कलिंगड, हरभरा अशा वेगवेगळ्या पिकांचे शेड्यूल आहेत. हे शेड्यूल PDF स्वरूपामध्ये उपलब्ध असतात, जे तुम्हाला खरेदी केल्यानंतर तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवण्यात येतात. जे शेतकरी शेड्यूल आमचे खरेदी करतात त्या पिकाचा व्यक्तिगत सल्ला देखील त्यांना व्हॉट्सअपवरती ऑनलाईन माध्यमातून दिला जातो. शेड्यूल खरेदी करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याच्या सर्वांच्या लिंक्स आहेत, तिथून तुम्ही खरेदी करू शकता किंवा स्क्रीनवरती मी व्हॉट्सअप नंबर दिला आहे त्याच्यावरती तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता. पुढे जाऊया. आता आपला मुख्य विषय रोगाची ओळख, म्हणजे केळी पिकातील जो सिगाटोका रोग आहे तो काय रोग आहे बघा. सिगाटोका म्हणजे ज्याला आपण एक करपा म्हणू शकता तुम्ही, हा केळी पिकातील सर्वात धोकेदायक रोग आहे, सर्वात धोकेदायक म्हणतोय, जो पानांवरती खास करून आढळून येतो. हा रोग झाडांच्या खालील पानांपासून सुरुवात होतो, म्हणजे खालची जी 2-3 पानं आहेत त्याच्यावरती तुम्हाला सुरुवातीला दिसतो आणि हळूहळू हळू तो वरच्या बाजूला सर्व पानांवरती पसरतो. पानांवरती सुरुवातीला लहान पिवळसर लांबट ठिपके तुम्हाला पाहायला मिळतात. नंतर हे ठिपके तपकिरी काळपट होऊन मध्यभागी राखाडी रंगाचे होतात आणि त्याच्या भोवती आपल्याला पिवळसर अशी वलय किंवा सर्कल पाहायला मिळतात. जास्त प्रादुर्भाव झाल्यास पाने करपतात, फाटतात आणि अकाली त्या ठिकाणी वाळून जातात. खूप मोठ्या प्रमाणाचं प्लॉटच्या प्लॉट बसलेले आहेत. जर तुमच्या प्लॉटमध्ये सिगाटोका आला, बघा केळीमध्ये सिगाटोका आणि CMV अतिशय धोकेदायक रोग आहेत. रोगाची ओळख करून घेतलेली आहे. केळीमध्ये सिगाटोका रोग काय येतो बघा. हा जो रोग आहे तो मायको स्पेरिला म्युसिकोला या नावाच्या बुरशीमुळे तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. म्हणजे या रोगाला कारणीभूत बुरशी कुठली असेल तर ती ही आहे. हा एक बुरशी जन्य रोग आहे, म्हणजेच आपल्याला बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. उष्ण दमट हवामान म्हणजे 21 ते 27 डिग्री सेल्सिअस अतिशय पोषक वातावरण असतं या रोगाचा प्रादुर्भाव आणि प्रसार होण्यासाठी. आर्द्रता जर जास्त काळ टिकून असेल, दवबिंदू पडत असतील, म्हणजे दव पडत असेल पानांवरती, दमट वातावरण असेल तर नक्कीच हा रोग त्या ठिकाणी पसरू शकतो किंवा येऊ शकतो. अतिविस्तृत लागवड किंवा हवेशीरपणा जर त्या ठिकाणी कमी असेल, म्हणजे तुम्ही लागवडीचे योग्य व्यवस्थापन केले नसेल, घन लागवड केली असेल, जास्तीत जास्त 1400-1500 रोपं तुम्ही एक एकरामध्ये बसवले असतील तर तुम्हाला हा प्रॉब्लेम दिसू शकतो. सतत एकाच वाणाची लागवड करणे हा देखील एक प्रामुख्याने मेजर कारण आहे तुमच्या प्लॉटमध्ये सिगाटोका येण्याचं. बघा काय करतात शेतकरी, त्याच प्लॉटमध्ये पुन्हा केळीचीच लागवड, त्याच वाणाची लागवड, त्याच्यामुळं त्या ठिकाणी एक रेजिस्टन्स निर्माण होतो. दरवर्षी तुम्हाला जर पाठीमागच्या वर्षी सिगाटोका आला असेल तर या वर्षी देखील सिगाटोका पाहायला मिळतो. पाण्याचा अयोग्य निचरा आणि तणांचा प्रादुर्भाव. जर पाण्याचा योग्य निचरा नसेल, पाणी साचून राहत असेल, वीड मॅनेजमेंट प्रॉपर तुम्ही केलं नसेल तर तुम्हाला सिगाटोका त्या ठिकाणी प्रॉब्लेम देणार म्हणजे देणार. रोगग्रस्त बेणे किंवा उती संवर्धातील रोपांद्वारे प्रसार म्हणजे काय बघा, तुम्ही जर प्रादुर्भाव असलेली कंद आणून लावली असतील किंवा ऑलरेडी टिश्यू कल्चरमध्ये सिगाटोकाचे काही स्पोर्स असतील बुरशीचे, तरी देखील तुम्हाला हा रोग जाणवतो. म्हणजे रोग प्रसाराची किंवा प्रादुर्भाव मागची काही कारणं तुम्हाला या ठिकाणी मी सांगितलेली आहेत. स्क्रीनचा स्क्रीनशॉट काढून घ्या, अतिशय महत्वाची माहिती आहे. बर, समजा माझ्या प्लॉटमध्ये सिगाटोका आलाय तर काय नुकसान होऊ शकतं माझ्या प्लॉटचं? पानं लवकर पिवळी पडून त्या ठिकाणी वाळतात, म्हणजे काय होतं, प्रकाश संश्लेषण कमी होतं, म्हणजे झाडाची वाढ, वेन होणं, कमळफुल बाहेर पडणं, घड मोठा होणं, ह्या ज्या गोष्टी होत असतात प्रकाश संश्लेषणामध्ये, म्हणजे अन्न तयार करण्याची क्षमता कमी होणार आहे जर तुम्हाला त्या ठिकाणी सिगाटोकाचा प्रॉब्लेम आला. झाडाची वाढ खुंटणार आहे, घड लहान राहणार आहेत, वजन खूपच कमी येणार आहे, फळं अकाली तुम्हाला त्या ठिकाणी पिकलेली दिसून येणार आहेत, अशा फळांची शेल्फ लाईफ तुम्हाला कमी झालेली दिसून येणार आहे आणि उत्पादनामध्ये 30% 50% पर्यंतची घट तुम्हाला झालेली दिसून येणार आहे. अतिशय धोकादायक हा रोग आहे CMV आणि सिगाटोका. आपण चर्चा करतोय सिगाटोकाची. रोग प्रसाराचे माध्यम, हा रोग प्रसार कसा होतो, कसा पसरतो रोग? पावसाचे पाणी, दवबिंदू, जोराचा वारा याच्यामुळं ह्या रोगाचे बुरशीचे जे बीजाणू असतात, स्पोर्स असतात, ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातात. मुख्य झाडावरून पिलामध्ये संक्रमण होते. म्हणजे बघा, समजा मेन खोड आहे, त्याला जर त्या ठिकाणी सिगाटोका आला असेल आणि त्याच्या शेजारी जी पिलं येतात त्यांना देखील त्या ठिकाणी सिगाटोका येऊ शकतो. संक्रमित अवशेष किंवा रोपे, तुम्हाला समजा एखादी तुम्ही जर शेतीचं पिलं कापण्याचा अवजार सिगाटोका सदृश्य किंवा प्रादुर्भावग्रस्त प्लॉटमधून दुसऱ्या निरोगी प्लॉटमध्ये तुम्ही वापरलं किंवा कुठल्याही पद्धतीने तुम्ही हा स्पर्श तिकडे घेऊन गेलात तर नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी सिगाटोकाचा प्रॉब्लेम जाणवू शकतो. एवढं जास्त डीपमध्ये का सांगतोय, कारण या रोगाला जर तुम्हाला 100% कंट्रोल करायचं असेल तर 100% एकात्मिक व्यवस्थापन करावं लागेल. मला माहिती आहे तुमची अपेक्षा आहे की डायरेक्ट 2-3 बुरशीनाशकाची नावं सांगा, विषय संपवा, पण तसं होत नाही.
एकात्मिक रोग व्यवस्थापन म्हणजे काय? रोगट पानं तुरंत नष्ट करून टाकायचे आहेत, म्हणजे पानं कापून घ्यायचे आहेत आपल्याला. फक्त रोगट पानं कापायचे आहेत, निरोगी हिरवं पान कापायचं नाही. करपा सहनशील वाणांची तुम्हाला लागवड करायची आहे. आता जवळपास इथं कुठली आपल्याला वाणांची नावं घ्यायची नाहीत, परंतु ग्रँड 9 लोक लावतात जैनचं, ते तर आपल्या हातात नाही, परंतु नक्कीच याच्यावरती विद्यापीठानं असेल, शासनाने असेल किंवा प्रायव्हेट कंपनीने असेल, याच्यावरती नक्कीच थोडासा आणखीन रिसर्च करावा. शिफारस केलेल्या अंतरावरती लागवड करावी. निदान मी हे सुद्धा मुद्दा करून देतो, तुम्हाला जर लागवड करायची असेल केळीची मित्रांनो, तुम्ही निदान 7 बाय 5 वरती लागवड करणं गरजेचं आहे. 1250च्या आसपास एक एकरामध्ये रोपं तुम्ही बसवणं गरजेचं आहे. शेत स्वच्छ ठेवा, महत्वाचं तणमुक्त शेत आपल्याला ठेवायचं आहे. पाणी साचणार नाही याची दक्षता आपल्याला घ्यायची आहे. मुख्य खोडाच्या बगलेत येणारे पिले वेळोवेळी कापून घ्यायचे आहेत आणि पिलं कापण्यासाठी जे अवजार आपण वापरतो ते अवजार देखील उकळत्या पाण्यामध्ये किंवा एखाद्या बुरशीनाशकामध्ये बुडवून निर्जंतुकीकरण करून घ्यायचे आहेत. शिफारस केलेले खत आपल्याला द्यायचे आहे. विनाकारण खताची जास्तही मात्रा देऊ नका आणि कमी खत देऊ नका. पिकांची फेरपालट करा, सतत केळीचं पीक घेऊ नका. एकाच प्लॉटमध्ये केळी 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 करू नका. पिकांची फेरपालट करा, जेणेकरून कीड रोग यांच्या ज्या सायकल असतात त्या ब्रेक होण्यामध्ये त्या ठिकाणी मदत होते. तुमच्या आवडीचा विषय, औषधं कुठली वापरायची? जैविक वापरत असाल तर तुम्ही ट्रायकोडर्मा वापरू शकता, निंबोळी अर्क त्या ठिकाणी वापरू शकता. हे दोन गोष्टी आहेत तुम्ही जैविकमध्ये वापरू शकता, परंतु जैविकचे रिझल्ट तात्काळ मिळत नाहीत. जास्त प्रादुर्भाव असेल तर तुम्हाला काही बुरशीनाशक, ही लेबल क्लेम असलेली बुरशीनाशक आहेत. एकतर इंडोफिल कंपनीचं M45 वापरा, कॅब्रिया टॉप वापरू शकता BSFचं, सिंजेंटाचं कवच वापरू शकता किंवा ब्ल्यू कॉपर वापरू शकता क्रिस्टलचं. इंडोफिल M45 वापरत असाल तर 2.5 ग्रॅम, सिंजेंटाचं कवच वापरत असाल तर 2 ग्रॅम, क्रिस्टल ब्ल्यू कॉपर वापरत असाल तर 2.5 ग्रॅम, BSFचं कॅब्रिओ टॉप वापरत असाल तर 3 ग्रॅम प्रति लिटर पाण्याचं प्रमाण आहे. यापैकी कोणतंही एक बुरशीनाशक घ्या. गरज असेल तर एखादं सीविड एक्स्ट्रॅक्ट असेल किंवा इसाबिओन सारखं टॉनिक असेल तर चिलेटेड मिक्स मॅक्रोन्यूट्रिएंट असेल ते मिक्स करा, स्टिकर मिसळा आणि आपल्या प्लॉटवरती फवारण्यासाठी वापरा. मित्रांनो, एकाच फवारणीमध्ये रिझल्ट जास्त मिळणार नाहीत. सांगितलेल्या एकात्मिक व्यवस्थापनाचे उपाय सगळ्या करा आणि निदान 7 ते 8 दिवसानंतर 2 फवारण्या तुम्हाला घ्याव्या लागतील त्या, आणि अदलून बदलून बुरशीनाशक घ्या. एकदा M45 वापरला असेल तर ब्ल्यू कॉपर वापरा, कवच वापरला असेल तर कॅब्रिया टॉप वापरा. सुरुवातीला प्रादुर्भाव कमी असेल तर M45 वापरा, थोडा जास्त असेल तर ब्ल्यू कॉपर वापरा, त्याच्यावर जास्त असेल तर कवच वापरा आणि सगळ्यात जास्त प्रॉब्लेम असेल तर BSFचं कॅब्रिया टॉप वापरा. अतिशय उत्कृष्ट बुरशीनाशक आहे.
ठीक आहे, केळी पिकातील सिगाटोका कंट्रोलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला घाईघाईत या ठिकाणी थोड्या वेळामध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला केळी पिकातील सिगाटोकाबद्दल तुमच्याकडे कुठलाही प्रश्न असेल तर तो कमेंट्स बॉक्समध्ये विचारा. मी वैयक्तिक प्रत्येक तुमच्या कमेंटला उत्तर देत असतो. आणि आपल्याकडे जे शेड्यूल आहेत ते तुम्हाला हवे असतील तर नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे किंवा स्क्रीनवरती जो मी तुम्हाला नंबर दाखवला होता त्या नंबरवरती तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता. ठीक आहे, भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.